हॉटेल 50-50ला माळकोटवरून सर्पमित्र आपल्या हॉटेलला खास जेवणासाठी आले आणि इथे आपल्या हॉटेलच्या बाजूला साप पकडले आहेत. अस्सल ढवारा मटण थाळी काय कसं आहे त्यांना विचारून घ्या.
एक नंबर आहे.
अस्सल ढवारा मटण थाळी खायचं असेल तर कुठे यावं लागतं मला?
50-50, 50-50 ला.
नाद करते काय, जेवायला यावंच लागतंय.
साप गळ्यात घालून त्याचा व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर व्हायरल करणाऱ्या दोन तरुणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित कुमार गंगाडे यांनी दिली. गळ्यात साप घातलेला तरुण इमाम साहब अमीन साहब नदाफ, राहणार माळकवठा, तालुका दक्षिण सोलापूर, तसेच व्हिडिओ काढणारा तरुण परशुराम मल्लप्पा सलगरे, राहणार कंदरगाव, तालुका दक्षिण सोलापूर, या दोघांविरुद्ध वन गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या दोघांना पुढील तपासासाठी ताब्यात घेण्यात आले आहे. सोशल मीडियावर अशा प्रकारचे आणखी व्हिडिओ आढळले असून त्याबाबत चौकशी सुरू आहे. ही कारवाई उपवनसंरक्षक कुलराज सिंग, सहाय्यक वनसंरक्षक अजित शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित कुमार गंगर्डे, वनपाल शशिकांत सावंत, रुकेश कांबळे, इरफान काझी, सुरेश कुर्ले, श्रीशैल पाटील, योगेश जगताप आदींनी केली.
हॉटेल 50-50ला माळकोटवरून सर्पमित्र आपल्या हॉटेलला खास जेवणासाठी आले आणि इथे आपल्या हॉटेलच्या बाजूला साप पकडले आहेत. अस्सल ढवारा मटण थाळी काय कसं आहे त्यांना विचारून घ्या.
एक नंबर आहे.
अस्सल ढवारा मटण थाळी खायचं असेल तर कुठे यावं लागतं मला?
50-50, 50-50 ला.
नाद करते काय, जेवायला यावंच लागतंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an